नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीमध्ये ही पत्रकार परिषद होत आहे. पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश मोरबाळे हे सध्या आलेले आहेत. अ, सर, तुम्ही पत्रकार परिषद का घेतली?
पत्रकार घेण्याची वेळ अशी आली की जे काय इचलकरंजी येथील मालमत्ता धारकावर जे शास्तीचं भूत कायम बसलेलं आहे, हे नगराध्यक्ष तत्कालीन नगराध्यक्षा किशोरीताई आवाडे यांच्या आंधळ्या कारभारामुळे हा हे शास्तीचं भूत बसलेलं आहे. आणि हे शास्ती बसण्याचं कारण सर्वस्वी हे आवाडे आहे, कारण लोक ज्या वेळेला एक लोकप्रतिनिधी निवडून देतात ते डोळसपणाने त्यांनी कारभार करायला पाहिजे. कारण शा जे काही शासन निर्णय येतात ते शासन निर्णय सभागृहासमोर ठेवणं हे कायदेशीर बंधनकारक आहे. नगराध्यक्षांना नगर परिषदेच्या अधिनियमानुसार हुकूम देण्याचा अधिकार जरी असला तरी तो मर्यादित आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये तो हुकूम देता येतो आणि अन्यथा देता येत नाही. आणि ह्यामुळे हे काय आपत्कालीन परिस्थिती नव्हती.
अ, नक्कीच आता हा जो विषय आहे सर, हा दोन हजार आठ नऊचा विषय आहे, दोन हजार चोवीस चालू आहे. मग तुम्ही आता आवाड्यांचं नाव घेतलात, अ, आवाड्यांना टार्गेट करण्यासाठी तुम्ही हा विषय घेतलेला आहात का आता?
आवाड्यांना टार्गेट करायचं काय काम नाही. वेळोवेळी आम्ही हा विषय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री असतील, तसेच इथले स्थानिक खासदार असतील, यांच्या हा निदर्शनाला आणलेला आहे. आणि निवडणुका हा डोळ्यासमोर ठेवून हा काय आम्ही पत्रकार बैठक घेतलेली नाही आहे. एक नागरिक म्हणून, माझा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही आहे, एक नागरिक म्हणून आणि ह्या कामाचा टी पी स्कीम असेल, शास्ती लागलेला हा कामाचा पाठपुरावा मी गेली पंधरा ते वीस वर्ष करत आहे.
अ, ह्याच्यामध्ये आयडियल जजमेंट काय झालेले आहेत का, जेणेकरून त्या धर्तीवर इचलकरंजी ॲडमिनिस्ट्रेशनला, प्रशासनाला ते निर्णय घ्यायला सोपे पडतील?
असं एक आप हे झालेलं आहे पिंपरी चिंचवडला. परंतु पिंपरी चिंचवड नगर नगरपालिके महानगरपालिकेनं ठराव करून दिला की आम्ही शास्ती माफ करतो. शासनाकडे जे जो त्यावेळेला प्रस्ताव पाठवला त्यावेळेला शासनानं सांगितलं की आम्ही तुम्हाला एकही रुपये देणार नाही, तुमच्या पद्धतीनं तुम्ही ते शास्तीचं मिटवू शकता. त्यानंतर आपल्याला वेळोवेळी इथं नगरपालिकेत पण ठराव आपण करून पाठवले. परवा पण जे काही शास्ती निघणार म्हणून चोपडे साहेबांनी सांगितलं, परंतु ज्या वेळेला इथं मी प्रशासनाकडे माहिती घेतली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमची चव्वेचाळीस कोटी थकबाकी आहे, ती जर शासन आम्हाला देत असेल, असं त्यांनी पत्र पाठवलं, चव्वेचाळीस कोटी थकबाकी आहे ते आम्हाला द्या. आणि त्यानंतर आम्ही बघतो पुढचं निर्णय.
मगाशी तुम्ही उल्लेख केला पिंपरी चिंचवडची जी नगरपालिका होती त्यांनी असा प्रस्ताव पाठवला होता, शासनाने त्यांना म्हटले पैसे आम्ही देणार नाही आहेत, तुमच्या धर्तीवर तुम्ही ते निर्णय घ्या. जर यदा कदाचित शासन जर असं म्हटलं उद्या हा जो भार पडणारा आहे हा इचलकरंजी नगरपालिकेवर भार पडणार नाही का? मग
इचलकरंजी भा नगरपालिकेवर भार पडणार आणि इचलकरंजी पिंपरी चिंचवडसारखी काय मा महानगरपालिका ही नाही आहे. ही आता दोन वर्षात स्थापन झालेली नगरपालिका आहे आणि एवढ्या मोठी च चव्वेचाळीस कोटी रुपये थकबाकी भरण्याची म्हणजे किंवा माफ करण्याची ह्या आपल्या महानगरपालिकेची कुवत आहे असं मला वाटत नाही.
मग त्यावेळी आवाडेने जरी शास्ती लावून टॅक्स जर नगरपालिकेला आणला असला तर शासनाला टॅक्स जास्तीत जास्त कसं मिळावा हे एक राजकीय नेत्याचं काम असतं, ॲडमिनिस्ट्रेशनचं काम असतं. मग त्यात वाईट काय झालं?
नाही, राजकीय नेत्याचं काम असलं तर जनतेला त्याचा रिलीफ मिळाला पाहिजे काय. आणि शास्ती लावायला हरकत नाही, कारण शास्तीची रक्कम किती असते? दोन टक्के तीन टक्के, दोन दोनशे पट शास्ती, दोन दोनशे पट शास्ती असू शकत्या. आता एक हजार संयुक्त कर असला तर तुम्ही जर दोन हजार रुपये संयुक्त शास्ती आकारली तर कसं होणार ते?
पण राहुल आवाडेंनी याच्यात एक आश्वासन पण दिलेलं आहे, मी आमदार झाल्यानंतर ही जी शास्ती लागलेली आहे ती शास्ती ही पूर्ण मी कमी करेन.
मग आता राहुल आवाडेंची शा आज जे काय आश्वासनं त्यांनी देत आहेत काय, दोन हजार दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि एकोणीस दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस त्यांचे पिताश्री श्री प्रकाशराव आवाडे साहेब हे आमदार होते. मग त्यांनी काय केलं त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये? त्यांनी हे करायला पाहिजे होते ना.
नक्कीच प्रकाश मोरबाळे यांचं म्हणणं आहे गेल्या दहा वर्षामध्ये ते का केले नाहीत आणि आत्ताच का तसे आश्वासन देतात, त्यांना ती शास्ती कमी करायला पाहिजे होती. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless Marathi.